अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना दिव दिव्य सोहळ्याला आज एक वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी देशभर विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. ठाण्यातील पाचपाखाडी येथील महापालिका चौकात भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आणि स्वामी फाउंडेशनचे संस्थापक महेश कदम यांच्या माध्यमातून भाविकांना लाडू वाटप करून हा आनंद जल्लोषात साजरा करण्यात आला. तसेच कार्यसेवक व भाजप आमदार संजय केळकर यांचा यावेळी शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भाजप ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक नारायण पवार, सरचिटणीस मनोहर सुखदरे, विलास साठे, कोकण पदवीधर आमदार निरंजन डावखरे यांच्यासह अनेक मान्यवर व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, निश्चितपणे तमाम सगळ्या रामभक्तांना, राष्ट्रभक्तांना हा खूप आनंदाचा असा दिवस आहे. एवढ्या वर्षाच्या, शेकडो वर्षाच्या लढाईनंतर त्या ठिकाणी सहा डिसेंबरला जो ढाचा होता तो पडला आणि त्यानंतर अनेक दिवसानंतर, अनेक काळानंतर त्या ठिकाणी राम मंदिराची पुन्हा एकदा पुनर्स्थापना झाली. खरं म्हणजे प्रभू रामचंद्र हा आमचा आदर्श आहे. आमच्या मनामनामध्ये राम राज्याची संकल्पना आमच्या मनामध्ये आहे आणि हा आदर्श घेऊन देशवासी जे आहे ते पुढे जात आहेत आणि म्हणूनच रामराज्याची कल्पना घेऊनच काम करण्या अभिप्रेत आहे. हा प्रत्येक रामभक्तासाठी अत्यंत अत्यंत आनंदाचा दिवस आहे. माझ्यासारखा कारसेवक दोन वेळा ज्यांनी कारसेवा केली त्याला तर अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की ज्या वेळेला ही लढाई, शेवटची लढाई यशस्वी झाली तर त्याचा साक्षीदार होण्याचा आमच्यासारख्या अनेक कारसेवकांना भाग्य लाभलं. त्यामुळे आमचा आनंद तर आज द्विगुणित आहे. केवळ मंदिराची स्थापना नाहीये तर खऱ्या अर्थाने रामराज्याची स्थापना जी आहे ती या देशामध्ये, या राज्यामध्ये सुरू झालेली आहे आणि त्याच्या वर्षपूर्तीकरता तमाम सगळ्या नागरिकांना आम्ही शुभेच्छा देतोय, लाडू वाटतोय, त्यांचं तोंड गोड करतोय.
सर, पुन्हा एकदा तुम्ही अ, एक तो सेफ आहे असं नारा दिलेला आहे. सुरुवातच तिथून झाली होती.
खरं म्हणजे एक है तो सेफ है याची नांदी खरी तिकडेच आहे. म्हणजे की एक असलं तर निश्चितपणे आपल्याला देश पुढे नेता येईल. एक असलं तर देशाला आपल्याला जे विश्वामध्ये द्यायचंय पुढे विकासाच्या दृष्टीने, आणि त्याच्यामुळे ही रामराज्याची संकल्पनाच ती आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन चला आणि त्याच्यामुळे आज त्याचा जास्ती आनंद आहे.
सर.
वर्षी बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा संपन्न झालं आणि आज बरोबर ह्या गोष्टीला एक वर्षपूर्ती झाली असल्यामुळे मी ठाणेकरांना कारसेवक आमदार, जनसेवक आमदार संजय केळकर साहेब यांच्या शुभ हस्ते लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलं होतं.
आणि मी ठाणेकरांना मागच्या वर्षी एक आवाहन केलं होतं की विनंती केली होती की पुन्हा एकदा या व्यासपीठावरती आदरणीय आमदार जनसेवक आमदार केळकर साहेबांना हॅट्रिक संधी देण्यात यावी आणि स्थानिकांनी संधी आमचं ऐकलं त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करण्यासाठी आज मी हा कार्यक्रम आयोजित केलेला.